आजचं नाटक हे नंदुरबार वासियांसाठी अतिशय अप्रतिम असं नाटक आम्हाला या ठिकाणी बघायला मिळालं.
संपूर्ण नाटक पाहताना सगळा प्रेक्षक वर्ग हा खळखळून आणि निखळपणे आनंद घेत होता आणि म्हणून असलं विनोदी आणि सामाजिक प्रबोधनाचं हे नाटक नंदुरबारमध्ये पी एन गाडगीळ अँड सन्सने आणलं, आम्हा प्रेक्षकांना फार आनंद झाला.
अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत हसून हसून पोट दुखून आलं.
दोन्ही प्रकारच्या गोष्टी पाहायला मिळाल्या, आनंदही मिळाला आणि एक चांगला संदेश पण मिळाला.
पुना गाडगीळ आणि सन्स यांनी हा जो चार वर्षापासून अ, जो उपक्रम राबवलेला आहे, अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आहे.
आपण एखाद्या परिवारात, एखाद्या कुटुंबात आल्यासारखी ही जी भावना आहे तर प्रत्येक ग्राहकाला अनुभवायला येते आणि म्हणून हा संस्कार आहे आणि तो संस्कार पुना गाडगीळ अँड सन्सने नंदुरबारच्या या मातीपर्यंत, शहीदांच्या नगरीपर्यंत आणून ठेवलेला आहे.